कोल्हापुरातील बँक कर्मचाऱ्यांचं स्नेहसंमेलन. बऱ्याच दिवसापासून हे बँकेतील मित्र एकमेकांना भेटले होते, त्यामुळं गप्पांना ज गप्पांना जणू ऊत आला होता. प्रत्येकानं आपापली ओ ओळख जणू विसरल्याप्रमाणे प्रत्येकजण एकमेकांना भेटत होते. बरेच जण काही महिन्याच्या अंतरावर तसेच काही वर्षाच्या अंतरावर, काही काही लोकं तर सात सात आठ आठ वर्षांना एकमेकांना भेटत भेटत होते. त्यामुळं काही लोकांचे चेहरे देखील बदललेले होते आणि काही लोकांना आपल्या मित्राला समोर पाहून आश्चर्य देखील वाटत होतं. कुणाला टक्कल पडलं होतं, तर कुणाला कुणाची दाढी वाढलेली होती, तर कुणाच्या कपाळावर आणि गळ्यावर काही सुरकुत्या पडलेल्या होत्या. तर असे हे मित्र एकमेकांना गप्पा मारण्यात गर्क झाले होते. सुरुवातीला welcome drink म्हणून सुंदरप्रमाणे सुंदर असं रसना सरबत देण्यात आलं आणि संयोजकांनी या झोरबा हॉलमध्ये फारच सुंदर अशी व्यवस्था केलेली होती. बरेच जण अगदी एकमेकांशी गप्पा मारण्यात रमलेले होते आणि मी देखील या स्नेहसंमेलनाचा एक भाग होतोच. त्याप्रमाणे मी देखील काही लोकांच्याशी गप्पा मारत होतो. काही लोक आपले मित्रांच्यासोबत फोटो काढून घेत होते, काही आपले एकमेकांच्या कुटुंबाची विचारपूस करत होते आणि मग असा हा गप्पांचा सिलसिला बराच वेळ चालला आणि नंतर मग ठरल्याप्रमाणे कार्यक्रमाचे नियोजन संयोजकांनी रूपरेषा सांगितली. सुरुवातीला ग गणेशवंदन होणार होतं आणि त्यानंतर प्रशांत सुखटणकर यांचं हेल्थ इन्शुरन्स यावर व्याख्यान होणार होतं. त्या अगोदर आपल्याला सर्वांना स्नॅक्स देण्याचं ठरवलेलं होतं, पण स्नॅक्स येण्याला थोडा उशीर झाला. बरेच जण गप्पामध्ये रमलेले होते, त्यामुळे मांडलेल्या खुर्च्यावर बसायला कोणीच तयार होत नव्हतं. समोर तर व्यासपीठ तयार होतं, पण तरीसुद्धा अजूनही लोक काही फोटो काढत होते, काही गप्पा मारण्यात रमलेले होते. इतक्यात संयोजक सुहास कुलकर्णी यांनी स्टेजवरून कार्यक्रमाचा उद्देश सांगण्यास सुरुवात केली आणि सगळेजण खुर्चीवर बसले.
एकत्र यावं, सगळ्यांनी भेटावं आणि काहीतरी चांगलं यातून निष्पन्न व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे. Thank you sir, thank you. अशा पद्धतीने आपण पुढचे कार्यक्रम आपण करायचे आहे सर. आमचं प्लॅनिंग आहे की कुठेतरी ट्रिप काढली आणि म्हणजे जोडी जोडीने गेलं, समजा चाळीस पन्नास जण, जे काही विलिंग असतील, ते इच्छा असतील ते त्या, आणि काही नुसतं कोणाचे गाण्याचे कार्यक्रम करायचे किंवा काही पण आपण असं करू शकतो चांगल्या चांगल्या गोष्टी. तर हे ऑर्गनाईज करावं, अशा पद्धतीने ॲक्टिव्हिटी चालू ठेवाव्या ही आमची मनीषा आहे. आणि या बाबतीत कोणाच्या काही सूचना असतील तर त्या देखील तुम्ही संयोजकांपैकी कोणालाही सांगितलं तरी चालेल, त्याचं आपण इम्प्लिमेंटेशन करूया आणि त्याची चर्चा करूया. आपला दुसरी एक रिक्वेस्ट अशी आहे की आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तर बँक ऑफ इंडियाचे बरेच व्हॉट्सअप ग्रुप सध्या अस्तित्वात आहे. तर आपल्या ग्रुपमध्ये गुड मॉर्निंग किंवा बाकीच्या पोस्ट कमी करून अशा काही पोस्ट जर वाढवता आल्या तर एक बरं होईल अशी एक विनंती आहे सगळ्यांना. पण ठीक आहे, कसं होतंय बघूया. आलेलं आहे का सोबत? मी विनंती करतो तुम्हाला.
सुरुवातीला माझ्यावर गणेशवंदनाची जबाबदारी होती, त्यामुळं मी कराओकेवर गणेशवंदन सादर केलं.
असणार आहे. साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन आर पी साहेबांचं स्वागत करावं.
यानंतर आपल्या विनोदी शैलीत अशोक चौगले यांनी आजच्या ह्या स्नेहसंमेलनाचं प्रास्ताविक केलं आणि स्नेहसंमेलनाचा उद्देश सर्वांना सांगितला.
सर्व जमलेल्या मित्रमैत्रिणींचं मी हार्दिक स्वागत करतो. इतक्या बहुसंख्येनं प्रतिसाद दिल्याबद्दल आपण टाळ्या वाजवून आपलंच कौतुक करूया. बुडका, जसं मी कोल्हापूर ब्रँचचा एक बुडका आहे मोठा, राशिवड्याचा एक मोठा बुडका आहे, नंतर राधानगरीचा एक आहे, इचलकरंजीचा एक आहे वगैरे वगैरे. ज्या ब्रँच ज्या मोठ्या होत्या तिथे भरपूर लोक असतात. ही कालांतराने एकत्र येण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देऊन आपलं जीवन आनंदित करण्याचा प्रयत्न करतात. त्यात राशिवडेचं मला प्रौढांच्या निवड माहीत आली तर राशिवडेचे भरपूर लोक आहेत. कसं होतं, आणखी एक आहे, एक ॲग्रिकल्चरचा एक बुडका आहे, <laughs> सगळ्या ॲग्रिकल्चरवाले एकत्र येतात. नंतर एक त्यांनी अधिकारी वर्गांचा एक बुडका आहे, म्हणजे अधिकारी, क्लेरिकल, क्लेरिकलचे युनियन आहे, असोसिएशन ऑफिसरांचं आहे. असे विविध आपल्याकडे गट तट पडदे असे पक्ष वगैरे आहेत. तर ह्या सगळ्याला भेदून आम्ही एक वेगळंच असं नियोजन करायला ठरलं. कारण युनियनच्या मिटिंग होत असतात, तिकडे ते त्यांचे सभासद असतात, असोसिएशनच्या मिटिंग होतात, त्या ठिकाणी आपण एकत्र जातो. वर्षानुवर्ष आपण ती प्रथा पाळलेली आहे. एक पन्नास साठ जण ट्रॅ आम्ही एक ट्रिपच काढत होतो एक्झॅक्टली अशी दरवर्षी. नंतर आम्ही तारीख ठरवली, हॉटेल कार्यालय आधी ठरवावं लागतं, नंतर हे कार्यक्रम, तर आम्ही ती तारीख ठरवली. तर मग बावीस तारखेला ठरल्यानंतर त्या दिवशी नंतर प्रयत्न झाले, पण पन्नास तरी मला फार अडचण आली असं. तरी पण आम्हाला शंभर गाठायची होती. पण शेवटच्या दहा ओव्हर्समध्ये जसं जी मॅच जिंकायची असते तसं शेवटच्या एक आठवड्यामध्ये की नाही मात्र भरपूर भरपूर चांगला उत्साह मिळाला आणि बघता बघता आकडा असा.
नंतर प्रशांत सुखटणकर यांचं हेल्थ इन्शुरन इन्शुरन्सवर व्याख्यान झालं.
सहसा आपण म्हणजे हत्तींचा. आणि दुसरं नाही नाही तसं काय नाही नाही, it's okay, it's okay.
बसून बोला म्हणा नाही.
या मेडिक्लेम विषयावरती बरंच काही बोलण्यासारखं आहे. अगदी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मेडिक्लेम म्हणजे हत्ती आणि पाच आंधळे ही परिस्थिती आहे. कारण मेडिक्लेममध्ये आपण आहोत, मेडिकल सर्व्हिस प्रोव्हायडर आहे, थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेटर आहे, इन्शुरन्स कंपनी आहे, I R D आहे आणि प्रत्येकाच्या अँगलनी मेडिक्लेम हा वेगळाच विषय आहे. आज आपण जे बोलणार आहोत ते आपण, मी जसं सांगितलं की मेडिक्लेम या विषयामध्ये ब्लॅक अँड व्हाईट फार कमी आहे, ग्रे मॅटर मात्र भरपूर आहे आणि त्याची इंटरप्रिटेशन्स इतकी आगाध आणि वेगवेगळी आहे की त्याच्यावर बोलायचं म्हटलं तर साहेबांनी मला एक दीड तास दिला आहे, तर मी एक संध्याकाळपर्यंत सुद्धा बोलू शकेन. आणि आपण याची जर रिलेशनशिप एक्सप्लोअर करायची असेल तर कमीत कमी शब्दात सांगायचं असेल तर फक्त आपल्या ज्ञानोबाचे जे मराठी आहे त्याचीच मदत घ्यावी लागते. ही पॉलिसी आणि आपलं रिलेशन हे फक्त असं आहे की ते धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय. ही आपल्या मेडिक्लेमची आणि आपली परिस्थिती झालेली आहे थोडक्यात. आता मेडिक्लेम हा प्रकार का आला? हा प्रकार आला का आला मेडिक्लेम हा प्रकार? गरज ही शोधाची जननी असं म्हटलं जातं. इन्शुरन्सचा कन्सेप्ट का आला? कारण पूर्वी बोटीतनं माल जायचा गलबत असताना, ती बुडायची, मग ते कव्हर करण्यासाठी म्हणून मग इन्शुरन्स साठी एक पॉलिसी फ्लोट करायचा. चार वर्षानंतर हे A I B R F he G retired organisation आहे त्यांनी पुन्हा एकदा के एम दस्तूर ही भारतातली फार सगळ्यात मोठी री इन्शुरर आहे, त्यांच्याबरोबर आजच्या भाषेत सांगायचं तर काय युती म्हणा किंवा आघाडी म्हणा असं काय ते केलं आणि एक पॉलिसी आणि तो असं एक पिल्लू दिलं सोडून. हे पिल्लू दिल्यानंतर त्या वर्षी काय झालं, युनायटेड इंडियाने सिक्स्टीन पर्सेंट राईजचा कोड दिला होता. मागच्या वर्षी जे झालं त्याच्या सिक्स्टीन पर्सेंट राईज हा कोड दिला होता. हे घडल्यामुळे बँकांनी I B any retender केलं, रिटेंडर केलं. That was because of A I B R. Retender केलं आणि रिटेंडर केल्यावरती नॅशनल इन इन्शुरन्सने ते टेंडर भरलं आणि नॅशनल इन्शुरन्सने काय केलं, सोळा टक्के अप नाही, टेन पर्सेंट बिलो टेंडर
या व्याख्यानानंतर शंका निरसनाचा थोडा वेळ त्यामध्ये गेला आणि नंतर आपल्या झोनचे झोनल मॅनेजर श्रीयुत राजीव कुमार सिंह यांचे श्रीयुत दिवटे यांनी स्वागत केले. श्रीयुत दिवटे यांनी झोनल मॅनेजर यांचा परिचय करून दिला.
किंवा त्यांना भेटायचा असा प्रसंग क्वचितच आलेला असेल. त्यामुळं त्यांच्याबद्दलची थोडी माहिती मी तुम्हाला सांगतो की सरांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बँक ऑफ इंडियामध्ये डायरेक्ट रिक्रूट ऑफिसर म्हणून बँक जॉईन केलेली होती. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दहा या काळामध्ये म्हणजे नॉर्थ बिहार किंवा गिरडी किंवा आजचा झारखंड या भागातल्या ब्रांचेसमध्ये त्यांनी वेगवेगळ्या पोझिशनमध्ये काम केलं. दोन हजार दहामध्ये त्यांचं न्यूयॉर्क शाखेसाठी सिलेक्शन झालं.
यानंतर झोनल मॅनेजर यांच्या हस्ते पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले श्रीयुत बापूसाहेब मिठारी तसेच श्रीयुत देसाई, परशुराम देसाई, त्याप्र त्यानंतर आनंदराव पाटील, विजय चव्हाण आणि श्रीयुत इंगळे यांचा झोनल मॅनेजर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
सम्राट. विजय चव्हाण साहेब.
यानंतर श्रीयुत राजीव कुमार सिंह या आपल्या झोनल मॅनेजरी मॅनेजरनी आपल्या झोनच्या कार्याचा आढावा घेतला व सर्वांना सदिच्छा दिल्या.
हमारे सीनियर्स साथी, हमारे तीनों सेगमेंट से, ऑफिसर्स कैडर से और क्लेरिकल कैडर से और सब स्टाफ, सबसे पहले मैं आप सबको और आपके माध्यम से मैं दिवटे साहब को सबसे पहले आभार व्यक्त करता हूं कि उन्होंने मुझे आपके बीच में आने का मौका दिया।
और ये मौका मेरे लिए बड़ा प्लीजेंट है, क्योंकि आज इस ग्रुप में मैं अपने आप को सबसे यंग मान के चल रहा हूँ। ये अपॉर्चुनिटी बहुत कम मिलती है जहाँ आप इस एज में भी आके आपको लगे कि no, you are the youngest one. तो इसके लिए भी मैं द्यूते साहब का बहुत धन्यवाद देता हूँ। बैंक ऑफ इंडिया में मेरी जर्नी के बारे में द्यूते साहब ने अभी आपको काफ़ी विस्तार से बताई। और मैं आपको बता दूं कि मैं जब यहाँ नहीं आया था, जब मेरी पोस्टिंग हुई थी, तब से कोल्हापुर में मेरा कोई एक लोकल गार्जियन रहा है मेरे आने के पहले से, और वो है द्यूते साहब। वो हमारे मेरे लिए पर्सनली मेरे लोकल गार्जियन जैसे हैं। उन्होंने मुझे काफ़ी मार्गदर्शन किया है मेरे एक साल की जर्नी में कोल्हापुर के बिजनेस को बढ़ाने के लिए बैंक ऑफ इंडिया की। जैसा आपको द्यूते साहब ने बताया कि मैं यहाँ आने के पहले मैं दुबई में था पाँच साल as a country head, chief executive. तो मैं बड़ा इंटरेस्टिंग बात है, जब मेरी पोस्टिंग कोल्हापुर आई हुई तो मुझे कोल्हापुर जानकारी नहीं है, तो फिर वो कैसे जोन को चलाएगा, ये एक परसेप्शन यहाँ के लोगों में था जो मुझे बाद में लोगों ने बताया। अब अगले इसके बाद मेरा ऑलमोस्ट तेरह महीना का जर्नी यहाँ हो चुका है। यहाँ के लोगों का परसेप्शन मैंने चेंज कर पाया कि नहीं कर पाया, वो तो यहाँ के लोग ही बताएंगे या बैंक का बिजनेस मतलब जोन का बिजनेस बताएगा। बट मैं अपने परसेप्शन को बताता हूँ, कोल्हापुर में आने के बाद से मैं फैमिली के साथ रहता हूँ। बहुत लोगों को ये भी लगा, मुझे भी लगा कि शायद मुझे अपनी फैमिली बाहर में बैंगलोर में या किसी नेटिव प्लेस में रखनी पड़ेगी। बट मैं आपको बड़े गर्व के साथ कहता हूँ, और ये आप सबके लिए भी बड़े गर्व की बात है कि मैं आने के दो महीने के बाद मैंने अपनी फैमिली यहाँ पे शिफ्ट की, मेरी बेटी यहाँ पे उसने ट्वेल्थ किया, और ये शहर ने मुझे इतनी इज्जत और इतनी ये दी, रिस्पेक्ट दी और मुझे इतना हैंड होल्ड किया इस शहर ने कि मुझे कभी भी ये फील ही नहीं हुआ कि मैं एक बड़े शहर से या एक फॉरेन के एक बड़े शहर में, दुबई आप सब जानते हैं बहुत ग्लैमरस और बहुत वाइब्रेंट शहर है, मुझे एक महीने के बाद मुझे फील ही नहीं हुआ कि मैं किसी एक छोटे से शहर में जहाँ पे इंफ्रास्ट्रक्चर उतना स्ट्रांग नहीं है, और इतना मज़ा आता है यहाँ।
यानंतर लंच ब्रेक होता. संयोजकांनी दुपारच्या जेवणाची उत्तम व्यवस्था केलेली होती, त्यामुळे सर्वांनी भोजनाचा आनंद घेतला.
हो बरोबर आहे. एक प्लेट भरा पीजी नाही.
यानंतर चोडणकर यांनी ओमनी ह्या ॲपची माहिती देणारे श्री प्रशांत बोंडकर यांचा परिचय करून दिला.
स्टार्टिंगपासून आपण ॲप कसं इन्स्टॉल करायचं, कुठून इन्स्टॉल करायचं, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल. तरी आपल्या सगळ्या स्टाफला विनंती करतो की सगळ्यांनी आपला आपला मोबाईल काढून त्याप्रमाणे स्टेप फॉलो करा, म्हणजे सोबत आपलं इन्स्टॉलेशन ॲप्लिकेशनचं होऊन जाईल.
यानंतर काही हौशी गायकांनी कराओकेवर आपली गाणी सादर केली.
मिले सबको छोड़ के हम धड़कते दिलों का लेके ये कारवां.
बस प्यार प्यार भले आंचल पे तुझे मैं लेके चलूं.
है प्यार हमने किया जिस तरह से, उसका न कोई।
वैयक्तिक गाण्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली व अशा प्रकारे हे स्नेहसमेल संमेलन उत्तम प्रकारे पार पडले. एकंदरीत हा कोल्हापूर येथील बँक ऑफ इंडियाच्या पेन्शनर्स लोकांनी केलेला स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संयोजकांनी अतिशय उत्कृष्टपणे त्याचं नियोजन केलं होतं, त्यामुळे यशस्वीरित्या पार पडला आणि सर्व बँकर्स एकमेकांना भेटण्याचा सर्वांना आनंद मिळाला. तसेच या कार्यक्रमामुळे बऱ्याच दिवसांच्या आठवणींना उजाळा मिळाला आणि असं स्नेहसंमेलन प्रथमच कोल्हापूरमध्ये पार पडलं व यशस्वी झालं. त्याबद्दल सर्व संयोजकांचे अभिनंदन व धन्यवाद.